नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीनचे प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास दिवाळीच्या हार हार्दिक शुभेच्छा. आपण आपल्या कृषीधन न्यूजमध्ये तर्फे आपणास हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या. दिवाळी सणानिमित्त तुम्हाला पण तुमच्या परिवाराला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर बघूया आज काय सोयाबीनला दर गेलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर आवक आहे एकशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे चोवीस, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे बारा रुपये. चंद्रपूर आवक आहे दोनशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार वीस, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे साठ. पुसद आवक आहे एक हजार चाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे. तुळजापूर आवक आहे एकवीसशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास. राहता आवक आहे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर चार हजार शंभर. धुळे आवक आहे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार पाच रुपये. सोलापूर आवक आहे तीनशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर चार हजार. जळगाव आवक आहे दोनशे तीस क्विंटल, कमी.